अंकुश यांनी तब्बल सहा बॉडीगार्ड नेऊन मायक्का देवीचे दर्शनाला गेले. त्यांनी देवीच्या मंदिराला सहा बॉडीगार्डच्या मदतीनं प्रदक्षिणा घातली. यावेळी मंदिर परिसरात सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. आपण आजपर्यंत मंत्री आणि आमदारांचे बॉडीगार्ड पाहिले होते, पण बैलाचे बॉडीगार्ड कधी पाहिलेत का? सांगलीत एका पठ्ठ्यानं बैलांचे बॉडीगार्ड घेऊन देवीचा नवस फेडलाय. सांगली जिल्ह्यातील आट- आटपाडी तालुक्यातील करगणी गावातील अंकुश खिलारी यांना आर्थिक यश प्राप्त होत नव्हतं. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी गावातील अंकुश खिलारी यांना आर्थिक यश प्राप्त होत नव्हतं. त्यामुळं अंकुश यांनी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील सर्व भक्तांची आराध्य देवी कर्नाटक येथील चिंचणी गावच्या मायक्का देवीला साकडं घातलं होतं. माझं चांगलं कर, मी बैलगाडी घेऊन तुझ्या दर्शनाला येईन आणि देवीच्या मंदिराला प्रदक्षिणा घालीन. त्यानंतर अंकुश यांच्या मनात, त्यांच्या जीवनात आर्थिक परिस्थिती चांगली होऊ लागली आणि अंकुश यांनी चिंचणी मायक्का देवीला बैलगाडी घेऊन गेले. यानंतर अंकुश यांनी सोन्या आणि छब्या या बैलजोडीला घेऊन मायक्का देवीचं दर्शन घेतलं. विशेष म्हणजे अंकुश यांनी तब्बल सहा बॉडीगार्ड घेऊन मायक्का देवीचे दर्शनाला गेले. त्यांनी देवीच्या मंदिराला सहा बॉडीगार्डच्या मदतीनं प्रदक्षिणा घातली. अंकुश यांनी आटपाडी करगणी ते मायक्का चिंचणी असं एकशे पंचवीस किलोमीटर अंतर चालत जाऊन दर्शन घेतलं. त्यामुळे मंदिर परिसरात सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. मायक्का चिंचणी या गावात बॉडीगार्डसोबत बैलगाडी गर- गर्दीत गेल्यावर बघणाऱ्यांची एकच गर्दी झाली. प्रत्येकजण सेल्फी काढू लागले आणि बैलांचे बॉडीगार्ड पाहून लोक अचंबित होऊ लागले. पण या लाखोंच्या गर्दीत सहा बॉडीगार्ड लोकांनी बैलांना वाट काढून देत देवीच्या प्रदक्षिणा घातल्या आणि देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर आपला नवस फेडला. मराठी एस न्यूजसाठी निपाणीहून बबन जामदार.